आणि त्यासाठीच आपण वेदांचा आश्रय घेतो. ते ज्ञान मिळवण्यासाठी आपण गीता, भागवत, पुराण, वेद ह्यांचा आश्रय घेतो. हा विषय खूप मोठा आहे, पण असं ज्ञान मिळवणे, ज्ञानाचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करून घेणे, ज्ञानाप्रमाणे वागणे सहज शक्य नाही. आणि तीच मोठी आपली बाधा आहे. असं नसतं, एवढं जर सोपं असतं तर भगवंत गीतेमध्ये असं का म्हणाले असते? भगवंत गीतेमध्ये म्हणतात, बहुनाम जन्मानाम अंते ज्ञानवान मम प्रपद्यते. अनेक अनेक जन्मानंतर ज्यांना ज्ञान आहे असे लोक मम प्रपद्यते, मला शरण येतील. आणि त्यावेळेला त्यांना कळेल वासुदेवम सर्वम इति स महात्मा सुदुर्लभा. असा महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. म्हणजे किती महत्वाची गोष्ट आहे ज्ञान मिळवणे. म्हणजे ज्ञानाचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करणं, ज्ञानापासून आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदलाव करणे. कारण नाही तर इकडून वारे आले, इकडून निघून गेले, आपण ऐकतो ऐकतो आणि सोडून देतो. हे जे विघ्न आहे ह्या विघ्नापासून आपल्याला वाचलं पाहिजे. म्हणून आपण गणपतीच्या शरणाला आलो. तर आजच्या दिवशी आपण ही प्रार्थना केली पाहिजे, हे भगवंता मला ज्ञान दे आणि विज्ञान पण दे. ज्ञान म्हणजे इन्फॉर्मेशन, विज्ञान म्हणजे विजडम, प्रॅक्टिकल, त्याचं ॲप्लिकेशन, त्या ज्ञानाचं काय ॲप्लिकेशन आहे. तर संपूर्ण वेद जर आपण शोधले, थोडासा वेळ लागेल पण मला वाटतं मी सांगून टाकतो एक गोष्ट छोटीशी, की ज्ञान अर्जन करायला काय क्वालिटी पाहिजे. आता हे दक्षिण भारतामध्ये कर्नाटकामध्ये एक राजा होता, ब्राह्मण राजा होता. राजे जनरली क्षत्रिय असतात, पण ब्राह्मण राजे पण असतात. त्याचं नाव होतं सर्वज्ञ जगद्गुरु. फार मोठा राजा, सगळे बाजूबाजूचे राजे त्याच्यावर खूप प्रेम करायचे, त्याचा खूप मोठा दबदबा होता. आणि त्याच्या अनेक पिढ्या झाल्या. तीन चार पिढ्यानंतर त्याच वंशामध्ये एक रूपेश्वर आणि हरिहर नावाचे दोन भाऊ झाले. रूपेश्वरला फक्त ज्ञान अर्जन करणे, ज्ञानाप्रमाणे वागणे ह्याच्यातच आनंद होता. हरिहरला शस्त्रामध्ये आनंद होता.
मग हरिहरला वाटायला लागलं की हा काहीच करत नाही, ह्याला कशाला अर्ध राज्य द्यायचं, म्हणून त्याने त्याचं राज्य हिसकावून घेतलं. आणि घाबरून भांडण नको म्हणून रूपेश्वर आपल्या मुलांसह पत्नीसह उत्तर दिशेला गेला, पुरी क्षेत्रामध्ये. मग तिथे अनेक वर्ष घालवल्यानंतर पुढे आणखीन पुढे गेला बंगालमध्ये. आणि त्याच्या सातव्या पिढीमध्ये कुमार भट्ट नावाचा एक ब्राह्मण, पण अजूनही ते धनाढ्य असे ब्राह्मण होते त्या स्थितीत देखील. आणि त्यांच्या बांगलादेशमध्ये त्यांचं वास्तव्य झालं. आणि त्यांना तीन मुलं होते, संतोष, अमर आणि वल्लभ. इतके विद्वान होते, इतके सुंदर होते, इतके गुणसंपन्न होते की त्यावेळेला पंधराव्या शतकामध्ये, पंधरा सोळाव्या शतकामध्ये मुघल राजा हुसेन शहा तिकडे राजा करत होता. मग त्याला कोणीतरी सांगितलं त्याच्या आंतरिक सल्लागारांनी की हे दोघे तिघे भाऊ जे आहेत ना, ह्यांना जर तुम्ही आपल्या मिनिस्ट्रीमध्ये घेतलं तर तुम्हाला बंगालवरती राज्य करायला काही प्रॉब्लेम नाही. म्हणून त्यांना जबरदस्तीने, त्यांची इच्छा नसताना मिनिस्टर बनवलं. पण ते इतके कुशल होते राज्यकारभारामध्ये की काही दिवसातच त्याने पूर्ण बंगाल एकदम सुव्यवस्थित केलं. राजा अत्यंत आनंदी झाला आणि त्याला कळलं की यांच्यामुळे माझं राज्य चांगलं चाललं. म्हणून त्याने राज्याचे तीन हिस्से केले, चाळीस टक्के स्वतःकडे, तीस तीस टक्के यांच्याकडे, म्हणजे भावासारखं वागवू लागला त्यांना. अमाप संपत्ती, त्या स्वतः ते राजे झाले परत. म्हणजे सगळे विघ्न गेले की नाही, इतक्या सात जनरेशनचे विघ्न संपलं. पण त्यावेळेला त्यांना वाटलं आता खरं विघ्न आहे. त्यावेळेला त्यांच्या मनात काय, किती मोठं विघ्न आलं की आम्ही मिनिस्टर बनलो. म्हणून ते श्री चैतन्य महाप्रभूंना पत्र लिहायचे परत परत की आम्ही भयंकर अशा परिस्थितीत आहोत. आता भयंकर परिस्थितीचं वर्णन बघा, त्यांच्याकडे अमाप संपत्ती, त्यांच्याकडे आपापले पॅलेसेस, दरबार, आणि त्या पॅलेसमध्ये ते काय करतात कोणी विचारत नाही. त्यांनी त्याच्या प्रत्येक त्यांच्या राजमहालामध्ये वृंदावनचा पूर्ण प्रतिकृती तयार केली होती, गोवर्धन पर्वत, यमुना, सगळं सुंदर. आपल्या वाड्याला तुम्ही गेलात का कधी वानखडे साहेब?
नाही.
चला एकदा सगळ्यांना घेऊन चला.
हं.
तिकडे आपलं एक छोटं वृंदावन केलं आहे आपण तिकडे.
बरं.
तिथे पण गोवर्धन पर्वत आहे, यमुना नदी आहे, नंदगाव आहे, बरसाना आहे, सगळं सुंदर आहे.
ऐकलंय तुमच्याबद्दल, ऐकलंय ते.
हां हां, तर एकदा जायला तुम्हाला हरकत नाही, आम्ही घेऊन जाऊ तुम्हाला.
बरं. बरं, बरं. हं.
सुनील लक्षात ठेवा.
Yes sir. हं.
तिकडे एक दोन दिवस राहा, तुम्हाला खूप आनंद आहे. तशा प्रकारचं त्यांनी आपापल्या राजमहालात केलं होतं. आणि त्यावेळेला त्यांची विद्वत्ता पण एवढी जबरदस्त होती की कुठलेही नवीन ब्राह्मण कोणी ऑथर काहीतरी पुस्तक नवीन लिहिलं, जोपर्यंत हे दोघे भाऊ म्हणत नाहीत की हे पुस्तक योग्य आहे तोपर्यंत त्या पुस्तकाला किंमत नव्हती. ही त्यांची स्थिती. अशा परिस्थितीत काय म्हणत, आमच्यावर खूप मोठं विघ्न आलंय. म्हणजे विघ्नाची भाषा काय, त्यांचं विघ्न हे होतं की ते भगवंताची भक्ती खुलून करू शकत नव्हते. म्हणून ते चैतन्य महाप्रभू पत्र लिहित होते. चैतन्य महाप्रभू त्यांच्या गावी आले, रामगिरी नावाचं गाव, आणि तिथे रात्रीच्या अंधारात वेश बदलून हे लोक मिनिस्टर, कारण राजे आहेत ते लपवू शकत नाहीत ते, पण वेश बदलून त्यांना भेटायला गेले. आणि ज्यावेळेला ते भेटले त्यावेळेला त्यांनी जी नम्रता दाखवली ती नम्रता ही ज्ञान अर्जन करण्याचा पहिला गुण आहे. तर त्यांचं वर्णन असं करतात ते की चैतन्य महाप्रभू म्हणतात की तुम्ही साक्षात भगवंत आहात, भगवंताच्या भक्त रूपाचा अवतार तुम्ही आहात आणि तुम्ही आमच्या गावी आलात ही तुमची महानता आहे. आता आम्ही असं ऐकलं की तुम्ही अनेक पतित लोकांचा उद्धार केलेला आहे, अत्यंत पतित म्लेच्छ यवन अशा लोकांचा पण तुम्ही उद्धार केलेला आहे, परंतु त्यात काही फार मोठं आश्चर्य नाही, ते काय फार मोठी गोष्ट. तुम्ही जर आमचा उद्धार करू शकलात तर काहीतरी तुमचा महानता आहे असं समजा पाहिजे, कारण आम्ही इतके पापी आहोत, कारण मी एका मुसलमान राजाला त्याचं राज्य करण्यासाठी मदत करतोय. तो काय करतोय? मंदिरं तोडतोय, गायींना मारतोय, ब्राह्मणांना छळतोय, हिंदू धर्मियांना आपल्या धर्मामध्ये जबरदस्तीने आणतोय. अशा राजाचे आम्ही मिनिस्टर आहोत. त्यामुळे आमच्यासारखे पापी आणि नीच लोक तुम्हाला जगात सापडणार नाही. आता हे ते मनापासून म्हणतायत, खोटं खोटं नाही. त्यावेळेला चैतन्य महाप्रभू त्यांना म्हणतात की तुमची नम्रता जी आहे त्या नम्रतेने माझं हृदय पूर्ण, मी खूप दुःखात आहे तुमच्या नम्रतेला बघून. तुम्ही नम्रता बंद करा आता. तुम्ही नम्रता तुमची तुमच्याचकडे ठेवा, तुमचा मी उद्धार केलेला आहे, तुम्ही माझ्या जन्म जन्मांतरापासून सेवक आहात, आजपासून तुम्ही याच्यातून मुक्त झाला. आणि असे हे अमर आणि संतोष हे पुढे झाले सनातन गोस्वामी आणि रूप गोस्वामी. आमच्या ब्रह्म मध्व गौडीय संप्रदायामध्ये रूप आणि सनातन गोस्वामी यांचं असं एक अनन्य साधारण असं महत्त्व आहे की जितके जितके शास्त्र आहेत, म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी सगळ्यांना ज्ञान दिलं पण कधी काही लिहिलं नाही. त्यांनी फक्त आठ श्लोक म्हटले, ते लोकांनी लिहून ठेवले, त्यांना आपण शिक्षाष्टक म्हणतो. त्या आठ श्लोकामध्ये सगळ्या संपूर्ण वेदांचा सार आहे. पण रूप आणि सनातनने त्या सार, तो जो सार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात, विस्तृत प्रमाणामध्ये अनेक ग्रंथांच्या माध्यमातून सर्व जगाला दिला. आणि अशा प्रकारे आज आपण जे काही हिंदू धर्मामध्ये भक्तीचा प्रचार बघतो, चैतन्य महाप्रभूंच्या कालावधीपासून सुरू झालेला, त्याचं फार मोठं श्रेय रूप आणि सनातन गोस्वामींना जातं. आणि त्या सनातन गोस्वामींना आणि रूप गोस्वामींना चैतन्य महाप्रभू वेदांचा एक सारांश सांगतात. हा सारांशावर आपण थांबूया. सगळे वेद आपण जर वाचले तर त्याच्यातून काय निष्पन्न होणार आहे? चार वेद आहेत, अठरा पुराण आहेत, एकशे आठ उपनिषद आहेत, आणखीन बरेच काही काही महत्वाचे असे शास्त्र आहेत. पण याच्यातून निघणार काय? कारण प्रत्येक शास्त्रामध्ये वेगवेगळं सगळं दिलेलं आहे. जसं आता तुम्हाला आता अथर्व शीर्षामध्ये म्हटलेलं आहे, गणपती सुप्रीम आहे. तुम्ही शिवपुराण वाचलं म्हणाल शिवजी सुप्रीम आहेत. तुम्ही काली पुराण वाचलं म्हणाल काली सुप्रीम आहे. परंतु ह्या सगळ्या वेदांचा एक अंतिम स्थान आहे, ते आहे वेदांत. अंत. वेद म्हणजे ज्ञान आणि अंत म्हणजे वेदाचाच अंत. या वेदांत, हा वेदांत काय, वेदांत काय म्हणतो? भगवंत म्हणतात वेदांतकृत वेद विदेवचा. भगवंत म्हणतात ह्या सगळ्या वेदांचा जो अंत आहे, वेदांचा अंतिम लक्ष आहे, चरम सीमा आहे, ती कोण आहे? मी आहे. सर्व वेदांतून जर कोण ओळखायचं असेल तर मला ओळखा, हे त्याचं लक्ष झालं. तर चैतन्य महाप्रभू हेच सांगतात की जीवनाचं लक्ष काय असलं पाहिजे? प्रेम पुमार्थो महान. या महान सर्वश्रेष्ठ व्यक्तीबद्दल, पांडुरंगाबद्दल, कृष्णाबद्दल आपल्या मनात प्रेम उत्पन्न व्हावं, हेच आपल्या जीवनाचं लक्ष आहे. मग हे प्राप्त करण्यासाठी सर्व वेद लिहिले गेले आणि त्या वेदांचं चैतन्य महाप्रभू अतिशय सोप्या भाषेत तीन भागामध्ये विभाजन करतात. हे ज्ञान कशा प्रकारे असतं? एक संबंध ज्ञान, दुसरं आहे अभिधेय ज्ञान आणि प्रयोजन ज्ञान.
तर संबंध ज्ञान म्हणजे काय, की मी कोण आहे, भगवंत कोण आहेत आणि आमचा संबंध काय आहे. अभिधेय ज्ञान म्हणजे काय, की हा संबंध मला कळल्यानंतर तो संबंध पुन्हा एकदा पुनर्स्थापित करण्यासाठी मला काय केलं पाहिजे. साधना भक्ती ज्याला आपण म्हणतो. आणि हे केल्यानंतर मला काय प्राप्त होणार आहे? प्रयोजन, कृष्ण प्रेम, भगवंताचं प्रेम मला मिळणार आहे. तर हेच आपले सगळे साधू संत सांगतात. संबंध काय आपला, की आपण एक जीव आहोत, आत्मा आहोत, सनातन आत्मा आहोत आपण, भगवंताचे अंश आहोत. हे गीतेमध्ये स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे की आपण प्रत्येकजण भगवंताचे अंश आहोत आणि त्या अंशाला संपूर्ण भगवंताशी मिळवणे ह्यालाच आपण योग म्हणतो. मग अनेक प्रकारचे योग आहेत, कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, बुद्धियोग आहे, भक्तियोग आहे, हठयोग आहे. पण सगळ्या योगांचं परिणिती कसं झाली पाहिजे? भगवत प्रेमामध्ये. म्हणून अभिधेय घेतलेलं आहे. अभिधेय काय आहे की काय केलं तर आपल्याला हे प्राप्त होणार आहे. तर कलियुगामध्ये विशेष अशी विधी दिलेली आहे. कलियुगामध्ये आपलं जीवन फार लांब नसतं. आता भारताचं सध्याचं ॲव्हरेज आयुष्यमान किती आहे Shailesh? Sixty one to seventy one. केरळमध्ये सेवन्टी वन, बाकी सगळे सिक्स्टी वन ॲव्हरेज लाईफ आहे. स्वातंत्र्याच्या आसपासच्या काळामध्ये आपलं आयुष्यमान थर्टी फाय इयर्स होतं. विचार करा किती आपण कुठे होतो. आता निदान sixty one to seventy one, म्हणजे आता डॉक्टरांचं पण थोडं कमी असतं, असं आहे, रियालिटी आहे. हे आमच्या इंडियन मेडिकल असोसिएशनने एक सर्वे केला होता, तर डॉक्टर, आणि हा अमेरिकेत पण तेच आहे, सगळीकडे डॉक्टर लोक इतरांपेक्षा दहा वर्ष कमी जगतात, कारण सगळ्यांचं टेन्शन आम्ही घेतो ना, <laughs> दुसऱ्यांना जगवतो जगवतो आपली वाट लागते. एनिवे, सो या छोट्याशा जीवनामध्ये आपण फार मोठे यज्ञ किंवा फार मोठे योग बल तपश्चर्या हिमालयात जाऊन राहणे जमणार नाही आपल्याला. म्हणून एक साधा उपाय आपल्याला सांगितलेला आहे, तो आहे नामसंकीर्तन, जे आपण आज केलं. चैतन्य महाप्रभू एक अतिशय सुंदर श्लोक बृहद नारदीय पुराणातला म्हणतात, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव नास्तेव गतिरन्यथा.
की कलियुगामध्ये हरिनाम, हरिनाम आणि हरिनाम हा एकच उपाय, हा एकच उपाय, हा एकच उपाय, दुसरा कुठलाही उपाय नाही, दुसरा कुठलाही उपाय नाही, दुसरा कुठलाही उपाय नाही. असं चैतन्य महाप्रभूंनी हा श्लोक पुन्हा पुन्हा आपल्या सगळ्या भक्तांकडून रिपीट करून घेतला की ऐका, हे सगळ्या शास्त्रांचं मर्म आहे. हरेर्नाम एव केवल. तुम्ही दुसरा कुठलाही विधी करा, ते फक्त हरिनामाला सपोर्ट करणार. सगळ्यात मुख्य काय आहे? हरिनाम. आणि हरिनामाची ताकद काय आहे? आपल्याला दिसायला किती सिंपल दिसतं, सोपं आहे, पण ताकद काय? ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. कशाचा जोरावर? हरिनामाच्या जोरावर. तुकाराम महाराज काय म्हणतात? नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लाग नेक्स्ट पार्ट. हा,
न लगे.
न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण.